महापालिकेतील नगर अभियंता लक्ष्मण चलवादी यांच्या पाठोपाठ सार्वजनिक आरोग्य अभियंता विजयकुमार राठोड यांच्या स्वेच्छानिवृत्ती अर्जावर महापालिका आयुक्तांनी शिक्कामोर्तब करत मंजुरी दिली आहे. महापालिका प्रशासनात स्वेच्छानिवृत्तीची जणू मालिकाच सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे महापालिकेच्या वर्तुळात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. मागील मार्चपासून ते आजतागायत या साधारणतः 10 महिन्यांच्या कार्यकाळात महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीसह इतर चांगले निर्णय झाले. अनेक वर्षांपासून रखडलेली बिंदू नामावली, भरती नियमावली, पदोन्नती यासह आणि विविध प्रलंबित विषय मार्गी लागले. विशेष म्हणजे अनेक वर्षांनंतर 226 पदांची भरती प्रक्रियाही नेटक्या प्रशासकीय नियोजनामुळेच सुकर झाली. यामुळे सामान्य प्रशासन विभागातील अनेक कामे मार्गी लागली. एकूणच अधिकारी व कामगार वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाल्याचे चित्र आहे. मात्र दुसरीकडे सोलापूर महापालिका प्रशासनातील काही अधीक्षकांसह विभाग प्रमुख असलेल्या जबाबदार अधिकाऱ्यांची स्वेच्छा निवृत्ती घेण्याची मालिका सुरू आहे. अधिकारी आणि कामगार हितांचे तसेच पदोन्नतीचे निर्णय झाले असतानाही प्रमुख अधिकारी स्वेच्छानिवृत्ती का घेत आहेत, असा प्रश्न उपस्थित होत आहे. उलटसुलट चर्चेला उधाणही आले आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने विचार आणि अभ्यास करण्याची गरज वर्तवली जात आहे.